नमस्ते आणि स्वागत मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. तर आज रविवार, घरीच बसायचा दिवस, सगळ्याच घरी यायचं, कंपनी कंपन्याला वगैरे सुट्टी यायच्या. आई बी घरी, पप्पा बी घरी, सकाळी सकाळी उठून झाडून काढायचं चालू आहे. इकडे यायचं स्वयंपाक करायचा चालू आहे मस्तपैकी. आता तसं तर सगळे सगळे कोणी उठत नाही. साडेनऊ वाजले तर साडेआठ वाजता उठलेच नव्हते, चहा वगैरे प्यायला म्हणून समजा. आता म्हटलं लगेच स्वयंपाक करायला लागले. आज हेअरस्टाईल कट मारायची, दोन्ही कट मारू, कोहलीचा कट नाही, नवीन मारू. आज आपल्याला कोणताच कट नको, ना दोन्ही ना कोहली, आपला कट. आता एक गोबीची भाजी, कोणी कोबी म्हणते, कोणी गोबी म्हणते. आता जेवायला तर केलंय नाही ना, आता मी कटिंग करून घेतो. पैसे नव्हते माझ्याकडे, आई म्हणली स्वयंपाक होऊ दे मग पैसे द्यायचे. तर आता कटिंग करायचं जागी इकडे मला रोहन आणायला, त्याची मोटर वगैरे नेऊन टाकायच्या. भाऊजीला बोललेलं आता भाऊजीचं ऑटोत नेऊ. ग्रामपंचायत पैसे आणले आता ह्यांना. कोपऱ्या कोपऱ्यातून न्यायला लागले मला हे आता. भाऊजी तिकडून गेले दुसऱ्या साईडनं, मोटरसायकलच्या रस्त्याने नेतो. इथं लय पोरं दिसत लोक क्रिकेट खेळतो, आपण जाऊ काय की. ये पेरणी पाटा ह्याची इकडंच आहे, हे घराच्या बाजूला. कुणाला यायचं असलं तर याचा बोर. किती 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 फुपूर आहे इथं. भाऊजी आले ऐकून. आता याचे मोटर टाइम लागायला म्हणून निघालो मी घरी. आता मला भूक लागल्या, बारा वाजले जवळपास. काका आले तर काका सोबत जाऊ.
तर आता कटिंग वगैरे करून झाल्या समजा. आई म्हणली जास्तीच मागून कट झाले, पण आर्मी कट मारलाय ना, त्याच्यामुळं मला लई दिवस झालं मारला नाही, मारून घ्यावं म्हणजे डोकं हलकं होईन. आर्मी कट मारल्या, साधे डोकं वगैरे दुखायला लागले, त्याच्यामुळे म्हणलं येता येता कटिंग केली. आज पहिले जेवण केलं, नंतर पाणी तापाय ठेवलं. आता आंघोळ करून घेतले, थोडा आता आराम करू. वर्षभराच्या नंतर आता झाले स्वामी समर्थला आज
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. कधी गेलता लास्ट टाइम?
सप्ताह सुरू होण्याच्या आधी.
बाय. <laughs> दुपारचं मस्त गाड झोपून उठलो आणि निघाले डायरेक्ट आता स्वामी समर्थाला. आमची ताई गेली नाही ना, आमची मदर बी गेली नाही. जायचा कंटाळा आलेला ह्या इकडं घरी, हा म्हणून मी बी गेलो नाही, आम्ही बी गेलो ना. मस्तपैकी गेले, दिवस मावळायचा मजा घेत आहेत. तर आता मी निघतो भाजीपाला आणायला. आईला कट्टा आला, आईला आणायला. हम्म. गर्दीच गर्दी आहे राव आता. कंपन्या काही सुटल्या, काही कंपन्या तर सुट्टी असते तसं. तर हे सणसवाडीचा भाजीपाला काय घ्यावं इथं जवळपास सणसवाडीचा संपलाच बाजार. तर सध्या आता काय घेऊ ते समज नाही झालंय मला, घेऊन जातो असंच काहीतरी. तर आता एवढा भाजीपाला घेऊन निघालो मी, काही ना काही घेऊन तरी. तर मस्तपैकी आता भाजीपाला घेऊन तो आलो समजा. लय गर्दी आहे, हीच गर्दी रविवारच्या आमच्या इकडे काहीच बघायला भेटत नाही. गावाकडे बघितलं तर अख्खं रविवारी सामसुम असते, पण इथे सगळ्या कंपन्या आहेत तर कधी गर्दी व्हायला लागते. म्हणजे एक गुरुवारी, वर गुरुवारी कंपन्या सुट्टी असते ना, आज रविवारी वरून संध्याकाळचा टाइम पाच ते सातचा टाइम समजा सगळे घराच्या बाहेर आले येतात, कारण की कंपनीचे माणसं वगैरे सुटते त्याच्यामुळं. तर आता मस्त दूध गरम करायला ठेवलंय, पाणी भरून घेतो मी. पाणी भरायचं राहिले थोडं. आज डोकं थोडं हलकं वाटायलंय, आता काल जड वाटत होतं त्याच्यामुळे आज कटिंग केली मी. पाणी वगैरे आता पाणी भरून घेतलं समजा. आता देवाला दिवा लावतो आणि लाव म्हणल्या, रविवार आहे तसं ते तर दररोज लावत नाही. हे हे तेच करतो.
देवापाशी दिवा लावेल म्हणाले.
हे आमचं छोटूस मंदिर गावाकडे, ह्याच्यापेक्षा लय मोठं आहे, पण इथं आता आहे छोटूसच.
कसली अगरबत्ती आली आज
तेवढं तेल असते होय, जरा बारीक कर ना.
तर आता जेवण वगैरे करून घेऊ तुम्ही.
कशी खायची एवढी मोठी भाजी आहे दोघाला परत खायचं.
आणि कान दुखायला लागले.
चल मी दूध खाय नाही, दूध आणि भाकर खायचं.
हा, तू तर जेवलीस की.
मी एकच भाकर खाय.
एकच खाली.
ए बाबा मला.
हा हा जेवायला बसला, बसतो, जेवण घेतो. तर आता जेवण झालं समजा, थोड्याशा भाकरीमध्येच जास्ती जेवण झालं. आता जास्ती जेवण झालं. भाकर खाली लवकरच पोट भरते बाजरीची भाकर, पण त्यात तांदूळ जास्त झाले त्या दिवशी, त्याच्यामुळे त्याला बी काही तेवढी चव लागे नाही झाल्या. थोडी चपाती खाली, आठ चपाती एक भाकर मस्त लागेल तरी जाऊ द्या, मला भूक नव्हती तरी तेवढी. तर हे आजचा व्लॉग मस्त असतो. व्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.